नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर तुम्हाला धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली व्हिडिओ मी अगोदरच सुरुवात करणार होती, पण मैत्रिणींनी आल्या आणि कलर लावून गेलं बघा. आता बाहेर चालला धिंगाणा सगळ्यांचा. तर चला आता निघूया बाहेर आपण. हा मार मार. जोरात जोरात ओ, पकडो. माऊ मला फुगा मारते. जोरात जोरात मार, जोरात मार, लांबून मार. मला काठी मारायला येत नाही मेन गोष्ट. माऊ, ओवीकडे नको जाऊ, ओवीकडे नको जाऊ. मार, मार, मार. त्यांचे मित्र आले आहेत. अमित भैया आणि सुतारदादा आलेत कलर लावायला, तर लपून आले होते. त्यांना वाटलं की कोण बघत नाही, पण मी बघून लगेच व्हिडिओ चालू केला. तर बघा, हे खेचत खेचत त्यांना आणतात पाण्यात भिजवायला. अमित भैयाला आता भिजवले, आता परत घे जातील आणि सुतारदादांना घेतील आणि त्यांनाही भिजवतील. आणि सगळेजण खूप मजा करतात. ते बघा, यांना पण भिजवले. हे मित्र मित्र असेच एकामेकांना भिजवत चाललेत.
कलर कलर झाला बघ कसा त्याचा. बाया लोकांची स्टेप. ए मोबाईलवर आहे, मोबाईलवर. हा, जा जा तुझी पिचकारी.
इथे मावला थंडी वाजते म्हणून माऊ उघडी झाली आणि तिला हे बघा, तिच्या पप्पांनी खांद्यावर ते कपडे ठेवलेत आणि कसे दिसत आहेत बघा, फुल टू कलरफुल झालेत. आणि इथं सगळे थांबलेत, पाणी बंद केले आणि सगळे इथं थांबले आणि भूक लागली म्हणून जेवतात. आणि इथे आमच्या बघा सगळ्या बायकांची मजा चालली. एक म्हणते असं फोटो काढ, एक म्हणते तसं फोटो काढ, सगळ्या प्रकारचे फोटो.
काय केलं त्यांनी?
या हिचं तोंड बघा कसं चाललंय अम्माचं. पोरगी पळते पप्पाच्या माग आणि पप्पा पळते आईच्या माग.
एक पीस कमी करतो चिकनचा.
ए हेमा, इथं बघून नाच ना, इथं बघून नाच ना.
हा बेवड्याचा स्टेप आहे.
हे बघ, इथं बघ ना. मला इथं काही खरं वाटत नाही.
गुलाल लागली. बाई.
मला हेमाचं काही खरं वाटत नाही आज.
बापरे.
पाडशी ना पोरीला खाली थोडं.
रेवा नाच.
ह्याच्यावर का व्हिडिओ बनवा तुम्ही लोक?
क्या साला व्हिडिओ करते.
चल इकडे
मी पण एकदम पोज देऊन उभी होतो, काय कर.
हे मला वाटलं फोटो काढते, पण मी व्हिडिओ काढते नेहमीप्रमाणे.
काय दुकानच नाही आज.
आमचे जेंट्स मंडळी बसलेत आणि बेलांची नागिन निघाली गाणं लावले. तिथं बघा सगळ्यांच्या अंगात नागोबा आले आणि सगळे नाचायला लागले तिथे बघा. एक कोणी काय बघा इथं मोठा बेलाने माझं झाले, एकमेकींना फोटो मारतोय आम्ही आणि सगळेजण खूप नाचतात, खूप म्हणजे खूप एन्जॉय करतायत.
आता फोटो झाले ना काढून जरा वेळ 5 मिनिटं येतो आपल्या इंटरेस्ट आपण सोबत येतो.
जाओ.
नंतर
जा, येतील तशा करा.
माझ्याकडे नका फिरू.
नाही फिरवत नाही, मी एका ठिकाणी धरलंय.
नेपाळी आसामी स्टेप आहे सगळं.
सगळे डान्स करून थकलेत, आता खूप वेळ झाला, भिजून पण पोरी पण थकलेत. मग सगळे आपापल्या घरी निघालेत. इथं कृतिका पण निघाले, सगळे बरे करतायत, तितिक्षाची मम्मी, सगळेजण, हेमा पण गेले. तर बघा इथं जेंट्स मंडळी उभे आहेत, त्यांचं चाललंय. मग अशी चिकन आणलं होतं, चिकनचं काय करतायत तेच माहिती नाही. तर आता जाऊन बघते काय चाललंय यांचं काय नाही ते. तर बघा त्यांनी चूल पण बनवली, चूल म्हणजे ऑलरेडी बनवूनच ठेवलेली होती. इथे हे उभे आहेत, कलर बघा पूर्ण कलरफुल झालेले ते. आणि इथे बघा काय, अरे बापरे, चिकन 65 चालले इथे. तर बघा हे भाऊ आता करतायत पाळी, म्हणजे बारी बारीने करतात हे. आणि इथे ह्या दोघं बाप बेटीचं बघा काय चाललंय. माऊ त्यांना सांगते कसा हात करायचा आहे, कसा गोल गोल फिरवायचा आहे. हे शॉक झाले की बघा कशी करते ती, म्हणून हे बघते रुपये बघ याला कोणी शिकवलं हे आणि करून दाखव. त्यांना एवढी खुशी झाली ना की बघा हे त्यांचा चेहरा बघा, लगेच मावाला उचलून घेतात. आणि इथे चिव पूर्ण कलरफुल झाले बघा.
हे बघा माऊची अंघोळ झाली, तयारी झाली, बाहेर गेली. तिला म्हटलं जरा इकडे ये ना माऊ, माऊ माऊ प्लीज ये ना बाबड्या. आली. हा बघा आज माझी माऊ कशी रंग गेले का बघू दे माझ्या माऊच्या तोंडाचे सगळे. इथे या घरात, या घरात. <laughs> चुप दाखवते, सुंदर दिसते माझं बाळ. बघा हेअरस्टाईल बघा माझी हेअरस्टाईल काय, हा पिंक कलरचे झाले लिप्स. बघा माझं बाळ किती सुंदर दिसतंय. जावा जा, चप्पल घालून जा बाहेर पण. हा ओके, काही फ्रेश झाले ना मग तिला म्हणते चप्पल घालून जा, आता बाहेर अजून राडा चालू आहे.
माझी बहिणीला बघा.
तिच्या बहिणीला दाखवू. हा हिच्या बहिणीला पण बघा, ही जर कंप्लेंट नसते, इथून कलर नाही गेला, तिथून कलर नाही गेला, हिला कोण सांगणार कलर लवकर जात नाही. आता या चपला शोधून निघाल्या बाहेर.
मम्मी, ही वाली करू.
हा घाल ना बाळा, घाल घाल ना पिल्लू.
ही वाली तुटते.
दीदी प्रिन्सेसची चप्पल दे माऊची. दोघी बहिणी प्रिन्सेसची चप्पल घालतात है ना.
बाबा, चप्पल
उलटी आहे, उलटी आहे, उलटी आहे, सरळ. हे बघ,
चप्पल आहे.
हा दोघीची चपला दाखवा लवकर लवकर, पहिला घाला लवकर लवकर. चला आणि इथे उभं राहा, मला बघू द्या दोघीचे. माऊची घेऊन अगोदर म्हणजे अगोदरच घेतले.
आणि मला हाच कार्टून आवडतो आणि मला पण
माऊ सांगते बघा आमची लादी कशी आहे ही. अरे बघू दे चप्पल, बघू दे चप्पल ते. हे बघा चिऊची आणि माऊची सेम आहे.
मावला तो कार्टून आवडतो. पहिली पिटाडी बघा.
बघू
बरोबर.
स्कूलमध्ये दिले बाळा. आणि तुझी पिचकारी कुठे आहे बघा, दाखवा तुमची पिचकारी कुठे आहे? बाथरूम मध्ये चालली शोधायला. हा हे बघा माझ्या मावची पिचकारी. हा दिसली बाहेर, नको उचल, ठेव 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 ठेव. या साबण साबण झालाय ना, तुम्हीच केलाय हो. आता बाहेर जावा चिकन खायला. अगो माझ्या बबड्या <laughs> निघाली ठुमक ठुमक. आ आता फायनली शेवटचं काम, झाडू पोछा. घरातली लादी पण बघा कशी झाले. पहिले इकडचं आवरतं आणि बघा आंघोळीला जाणार नाही तर परत स्वच्छ होऊन परत ते घाण सगळे काढायची. म्हणून आता पहिले पुसून घेणारे, सगळं सुकलंय बघा. किती लादी घाण झाली हॉलमध्ये पण, बेडरूममध्ये पण बघा एवढी घाण झाली ना घरात. किचन तर बघा एवढी घाण झाली ना घरात. पोरीनी घरात आत बाहेर आत बाहेर करून पूर्ण घर घाण केले. तर आता साफसफाई करायची. तर बघा अजून माझा अवतार आहे तसंच आहे. <laughs> झाडू हातात आहे, झाडू मारायचं आहे. ते माव बोली तयारी कर म्हणून तिची तयारी करत होते. तर चला आता आवरते आणि नंतर आपण भेटूया. आता कुकरला भात लावलाय. रात्री पुरणपोळ्या बनवल्या होत्या, सकाळी नाश्त्याला पण आम्ही त्याच खाल्ल्या. सकाळी आता नीता ते खाल्लं, मी आमटी भात खाल्ली, पण आता मी पुरणपोळी खाणार आहे. आणि भात आता लावलाय का तर आता पटकन जेवायचं, जरा फ्रेश व्हायचं, झोपायचं जरा, त्याशिवाय बरं वाटणार नाही. तर चला आपण भेटूया नंतर. आता फ्रेश झाले, आता आम्ही चाललो जेवायला. पोरी बसलेत बघा बाहेर, कलर गेलाय तर त्यामुळे आता चला आता तयारी तर झाली, आता जेवायचं चाललंय. आम्ही बसलोय जेवायला. हे करतात आंघोळ, इथं चिवमाव बसल्यात, मी पण बसते. भरपूर आता भूक लागली, आता भरपूर भूक लागून एवढी झोप आली ना आम्हाला खूप म्हणजे खूप. मला तर वाटतं अशीच झोपा, पण भूक पण लागले, काय करू. आणि पोरी पण बघा, माऊला पण दिले, माऊ बोलते तू चार, तिला स्वतःला खायला लावते तर खातच नाहीये ती. चिवचे तोंड बघा, एवढं झोपेला आले ना, ही भूक पण लागली असं झालंय, मेहनत झाले नाचले. हिला पण आले झोप, पण हिला म्हटलं जेवून घे म्हणून. आता बघते सिरियल. तर चला, तर तुम्हाला सांगायचं राहून गेलं की आम्ही दुपारी जेवलो आणि झोपलो. ते डायरेक्ट 6:45ला सुटलो. किती हे तर 4 वाजताच झोपले, 4 सव्वा 4लाच झोपले. आम्हाला झोपायला 4:45 वाजले. 5पर्यंत तर माऊ झोपले आणि मी पण झोपले मग. आणि उठलो 6:45ला. उठल्यानंतर काय परत मग ती भांडी घासणं हे ते जेवणं विवणाचं पडलं होतं, मग ते केलं, जेवलो आणि आता झोपायला आलो. तर आठवलं की अरे व्हिडिओ एंड करायचाच राहून गेला आपला, म्हणून <laughs> आता परत व्हिडिओ चालू केलाय. तर मग आपण म्हणते मी पण येते, कॅप घातली होती तिने बघा.
कॅप घातली ती काढून ठेवली का आता चांगलं तिला दिसायचं वरून ते बघा.
भूत दिसतंय.
पण इथे सुंदर दिसते माझी मग खूप. तिने तर एवढा एन्जॉय केलाय ना पाण्यात, बापरे विचारायची सोय नाही. आणि जो भेटेल त्याला कलर लावत होती, भेटेल त्याला, म्हणजे डायरेक्ट गालाला नाही घ्यायची की डोळ्याची तर नाकाची तर अशी चोळायची ना, डोळ्यात नाही तर नाकात गेला पाहिजे असं तिने केलेलं आहे.
तेच तर.
माझ्या तर डोळ्यात घालवलं आहे, एकाच्या पप्पाच्या नाकात घालवलंय, हेमाला पण लावलाय, सगळं म्हणजे सगळ्यांना, कृतिकाला वरे करताना सगळ्यांना तिने लावलेला कलर.
माझ्या कानात.
आणि खूप एन्जॉय, स्वतःहून एन्जॉय करते मेन गोष्ट ती खूप म्हणजे खूपच. आणि भिजली एवढी ना की तिला नंतर थंडी वाजायला लागली. थंडी वाजल्या म्हणजे तुम्ही तर बघितलं तिने कपडेच काढले होते, म्हणजे तिचे पप्पा बोलले कपडे काढायला कारण की खूप ओले झाले होते.
दुसरं घातलं.
त्याच्यानंतर घातला दुसरा ड्रेस, पण तिला असं वाटत होतं की मम्मी मला थंडी वाजते भरपूर. तर तुम्ही तर बघितलं की आज ह्यावेळी आम्ही काहीच केलेलं नाही ना होळीला, कारण की गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल आम्ही मिसळपाव बनवला होता आणि तेव्हा तर आम्हाला 4-5 वाजली होती. सकाळी आम्ही 9 वाजता निघालो ते 5 वाजता घरी आलो, म्हणजे दारातच गेलो होतो तरी पण. पण ह्यावेळी ना परीक्षेमुळे आम्ही काही केलं नाही, काही नाही ठरवलं, ज्याने त्याने आपापल्या घरात केलेलं आहे. तर जेंट्स लोकांनी ठरवलं की नाही चिकन आणूया, चिकन 65 करूया म्हणून त्यांनी आणलं चिकन आणि स्वतःहूनच केलं. चूल पण लावली त्यांनी, कढई तेल सगळं घेतलं आणि चिकन 65 केलं. मग काय झालं,
काय नाही.
अशीच पडले. मग आजपासून मस्ती करते. आता व्हिडिओ चालू केला तर बघा गप्प पडले इथं, दाखवते मी किती शांत आहे. तर तुम्ही बघितलं की माणसाने चिकन 65 केलं ते, तर ते सगळ्यांनी खाल्लं, बाकीच्या सगळ्या लेडीज गेल्या वरती, म्हणजे होते ना जेंट्स लोक त्यांनीच खाल्लं, मुलांनी खाल्लं, खूप मजा केली सगळ्यांनी, फुल टू मजा झाली सगळ्यांचीच, मुलांची, माणसांची, आमची पण. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथंच थांबवते. मला जर माझा होळीचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला bye, good night, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
bye, good night.